नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या संदर्भात स्पष्टीकरण करणार आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांची पदोन्नती मिळण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. या संदर्भामध्ये मित्रांनो बातमीचे टायटल आहे कर्मचाऱ्यांची पदोन्नती सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. नमस्कार, सर्व सदस्याचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, कर्मचाऱ्याच्या पदोन्नतीच्या संदर्भातील मोठे अपडेट, पदोन्नतीच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. चला तर पाहूया सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण कर्मचाऱ्याच्या पदोन्नतीच्या संदर्भातील आदेश व निकाल. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आपल्या कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पदोन्नतीच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा सर्वात मोठ्या निर्णयाचे स्पष्टीकरण येथे आपण आज करणार आहे. तर चला जाणून घेऊया अपडेट. सरकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नती, नोकरीमध्ये पदोन्नती, प्रमोशन देण्याची बाब आपल्या राज्यघटनेमध्ये करण्यात आलेली नाही. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्याची पात्रता, त्यांचे स्वरूप, त्याचबरोबर निकष कोणते असावेत यामध्ये कायदेमंडळ व मंत्रिमंडळ निर्णय घेतील असा महत्त्वपूर्ण सर्वोच्च न्यायालयाकडून निर्णय देण्यात आला आहे. पदोन्नती हा कर्मचाऱ्याचा अधिकार नाही. पदोन्नती मिळणे हा सरकारी कर्मचाऱ्याचा अधिकार नाही, त्यावर कर्मचारी आपला हक्क सांगू शकत नाही असे सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या खंडपीठाने दिला आहे. आपल्या संविधानामध्ये पदोन्नतीच्या बाबत कोणताही उल्लेख नसल्याने सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाने सर्वात मोठा निर्णय दिला आहे आणि तो निर्णय कायदेमंडळ आणि मंत्रिमंडळ पदोन्नतीच्या जागा भरती करता पात्रता निकष याबाबतची प्रक्रिया ठरू शकतील असे खंडपीठाकडून सांगण्यात आले आहे. कामाचे स्वरूप व रिक्त जागेचा विचार करून पदोन्नती देण्याची नियमावली तयार केली जाऊ शकते असेही नमूद करण्यात आले. त्याचबरोबर पदोन्नतीसाठी स्वीकारण्यात आलेली धोरणे हे सक्षम असणाऱ्या कर्मचाऱ्यासाठी योग्य आहे अथवा नाही याचे देखील पुनर्विलोकन न्यायालयामार्फत करता येत नाही असेही निर्देश दिले. पदोन्नतीचा नेमका पदोन्नती प्रकरण नेमका काय आहे? गुजरात राज्यातील जिल्हा न्यायाधीशाच्या निवडीवरून सदर प्रकरण सुरू झाले. सदर प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयाने टिप्पणी देत वरील प्रमाणे निकाल दिला आहे. अनेक कर्मचारी पदोन्नतीच्या कारणावरून न्यायालयाकडे धाव घेत असतात. त्यामुळे सदरचा निर्णय सर्व प्रलंबित याचिकेसाठी लागू असणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. आणि यामध्ये सर्वोच्च न्यायालयाकडून पदोन्नती देताना आरक्षणाचा दावा करण्याचा कर्मचाऱ्यांना कोणताही मूलभूत अधिकार नसेल असेही स्पष्ट करण्यात आले आहे. आरक्षण हे पदोन्नती देताना विचारात घेतले जाते, परंतु आरक्षणामुळे पदोन्नती मिळावे हा मूलभूत अधिकार असणार नाही असेही न्यायालयाने स्पष्ट केले. आणि अत्यंत महत्त्वपूर्ण प्रलंबित पदोन्नतीच्या संदर्भातील सर्व प्रकरणे निकाली निघाली आहेत. म्हणून नवनवीन अपडेट जाणून घेण्यास पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस हा आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.